नमस्कार मंडळी, तर आज होळी स्पेशल बेत आहे. तर होळी म्हटलं की पुरणपोळी, कटाची आमटी असा मस्त बेत आपल्या सर्वांच्या घरी असतो आणि पारंपरिक पदार्थ केल्याशिवाय सणालाही उत्साह येत नाही. त्यासाठी आज मी खास तुम्हाला माझ्या पद्धतीने मऊ लुसलुसीत अशी पुरणपोळी करून दाखवणार आहे. न लाटता सहज असं कोणालाही करता येईल इतकी सोपी पद्धत दाखवलेली आहे. न तुटता फाटता अशी मस्त पोळी तयार होते. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये धुवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. त्यानंतर कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुम्ही 4 शिट्ट्यासुद्धा काढू शकता. आता इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. तर हे पीठ आपण आता छानपैकी चाळून घेणार आहोत. तर पीठ चाळताना त्यामध्ये आपण 1 वाटी मैदासुद्धा टाकलेला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण मैदा टाकल्यामुळे आपली पोळी फाटत नाही किंवा तुटतसुद्धा नाही. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणे आपल्याला ही पोळी मिळते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद, त्यानंतर 1 पळी तेल टाकलेलं आहे आणि आता थंड पाण्याने छान हे पीठ मळून घेत आहे. तर पीठ मळताना अगदी थोडं थोडं करून पीठ मळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, असं थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. पुरणपोळी करताना नेहमी एक लक्षात ठेवा की आपण पीठ भिजवताना ते व्यवस्थितच भिजवलं गेलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, असं थोडं थोडं पाणी टाकून आणि छान मूठ देऊन मी हे पीठ भिजवून घेत आहे. पीठ अतिशय आपल्याला सॉफ्ट नरम करायचं आहे आणि थोडंसं सैलसर करायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की पीठ किती सैलसर झालेलं आहे आणि सॉफ्टसुद्धा झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तर या अंदाजे 1 पळी मी तेल टाकलेलं आहे आणि परत हे पीठ छान मळून घेत आहे. तर पीठसुद्धा बघा किती चिकट असं झालेलं आहे. पीठ चांगलं असेल तर तुमची पोळी अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही. तर याच पद्धतीने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओत बघू शकता पिठाला किती छान अशी चकाकी आलेली आहे आणि किती सॉफ्टसुद्धा झालेला आहे.
तर आता हे पीठ मळून झालेलं आहे. तर परत मी यावरती एक पळी तेल टाकणार आहे. तर अंदाजे मला इथं 4 पळी तेल लागलेलं आहे. तर परत आता हे सर्व पीठ छान मळून घेणार आहे. तर या पद्धतीने उंड्याला सर्व बाजूने पसरून परत त्याला फोल्ड करून पीठ मळून घेणार आहे, म्हणजे तेल सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. व्हिडिओ मोठा असल्यामुळे मी इथे फास्ट केलेला आहे, पण कुठेही स्किप केलेला नाही आहे. परफेक्ट पीठ मळून दाखवलेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला घडी घालून परत पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हे 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर बघा कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे. आता झाकण उघडून बघणार आहोत की डाळ शिजली की नाही. तर मस्तपैकी अशी डाळ शिजलेली आहे. आता आपण कटाच्या आमटीसाठी पुरणाचं पाणी काढून घेणार आहोत. शक्य तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा अर्धा बाउल पाणी निघलेलं आहे. तर आता ही डाळ परत आपण शिजवण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आता छान शिजवून घेणार आहोत. यामध्ये थोडं पाणी आहे. त्यानंतर आवडीनुसार साखर टाकायची आहे. तर आमच्याकडे कमी गोड खातात म्हणून मी 1 वाटी साखर टाकलेली आहे. तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे पुरण छान एकजीव मिक्स होते आणि घट्ट असा त्याचा गोळा तयार होतो. तर ही टीप मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली आहे. त्या नेहमी याच पद्धतीने पुरण शिजवून घेतात. तर आता इथे अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता परत छान एकजीव करून घेणार आहोत. पुरण शिजवतानाच पोळीच्या साहाय्याने अशी डाळ बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे वाटताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. तर आता इथे पुरणमध्ये टाकण्यासाठी विलायची आणि बडीशोप घेतलेली आहे. यामध्ये जायफळसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता विलायची आणि बडीशोप ही बारीक करून घेणार आहे. तर पुरण थंड झालं की त्यामध्ये याची पूड आपण ही टाकणार आहोत. तर इथं चाळणीच्या साहाय्याने मी चाळून घेते, म्हणजे पुरणामध्ये त्याचे कण यायला नको. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. त्यानंतर बघा कटाची आमटी करणार आहोत. तर इथे मी मसाला घेतलेला आहे. एक कांदा, खोबरं, लवंग, मिरे, वेलची आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि थोडेसे लसूण पाकळ्या ठेसून घेतलेल्या आहे. तर आता 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये ठेचलेला लसूण टाकणार आहोत. तर हा 6-7 पाकळ्या आहे. त्यानंतर बघा अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे मी वाटून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा मी यामध्ये टाकणार आहे.
तर छान तेलावरती आता हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. तर तेलामध्ये लाल तिखट टाकलं की कटाला छान कलर येतो किंवा तर्री येते. त्यानंतर बघा कांदा, खोबरं, लवंग, मिऱ्याचा मसाला टाकलेला आहे आणि छान परतून घेत आहोत. तर मसाल्याला छान तेल सुटलं की त्यानंतर 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण पुरणाचं पाणी टाकणार आहोत. आता हे पाणी टाकून छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर मसाल्याचं सुद्धा मी पाणी टाकून दिलेलं आहे. जर तुम्हाला कटाची आमटी किती पातळ हवी असेल तर ती तुम्ही अंदाजानुसार पाणी घेऊ शकता. त्यानंतर मी एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकलेला आहे, यामुळे खूप छान असा याचा स्वाद येतो. तर आमच्याकडे जास्त मसाले वापरत नाही, त्यामुळे आम्ही ही कटाची आमटी या पद्धतीने करतो. बऱ्याचशा ठिकाणी वाटलेलं गोड पुरणसुद्धा या आमटीमध्ये टाकलं जातं. तर आमच्याकडे पुरणच्या पाण्यालाच फोडणी देतात आणि त्याचीच कटाची आमटी करतात. तर अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपली ही कटाची आमटी तयार झालेली आहे. तर आता पुरणही थंड झालेलं आहे. तर चाळणीच्या साहाय्याने आपण पुरण तयार करून घेऊ. तर इथे बघा चाळणीच्या साहाय्याने आपण पुरण तयार करून घेणार आहोत. तर यामुळे लवकर तयार होते, जास्त मेहनत लागत नाही. तर याच पद्धतीने आपण सर्व पुरण तयार करून घेणार आहोत. तुमच्याकडे कटाची आमटी किंवा सार किंवा रस्सी या कशा पद्धतीने करतात हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे बघा पुरण तयार झालेलं आहे, छान सॉफ्ट आणि नरमसुद्धा झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे पुरण हवं आहे. तर आता इथे मी छान असे गोळे तयार करून घेत आहे. 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर पीठ बघा किती सुंदर असं झालेलं आहे, मऊ लुसलुशीत आणि चिकट आणि किती छान याला अशी चमक आलेली आहे. तर या पद्धतीनेच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर याच पिठाचे आपण छोटे छोटे उंडे तयार करून घेणार आहोत आणि त्यामध्ये मूठभर मावेल इतकं पुरण आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर या पद्धतीने बघा पीठ छान असं ताणलं जातं आणि छान अशी पारी त्यावरती तयार होते. तर याच पद्धतीने आपण हे सर्व उंडे तयार करून घेणार आहोत. पुरणपोळी करण्याच्या अगोदर जर या पद्धतीने आपण उंडे तयार करून ठेवले तर पुरणपोळी सहज लवकर लवकर आपल्याला करता येतात. तर याच पद्धतीने बघा पीठ असं थोडंसं पसरून घेऊन त्याचे छान उंडे तयार करून घेत आहे. तर व्हिडिओ बघून तुम्हाला एक अंदाज आलाच असेल की किती छान असं हे पीठ आणि पुरण तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही पुरण किंवा पीठ मळलं तर तुमची पोळी अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही किंवा चिरणारसुद्धा नाही. तर ही पुरणपोळी आपण न लाटता करणार आहोत. तर त्यासाठी इथे प्लास्टिकचे 2 सीट्स घेतलेले आहेत, त्यावरती तेल लावलेलं आहे. हाताच्या साहाय्याने आपण हे पसरून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे छान असे गोल आकारामध्ये पुरण पसरून घ्यायचं आहे. खूप सहज असं ही पोळी तयार होते. तर तुम्ही बघू शकता आणि सहजसुद्धा निघते. तर इथे तवासुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. त्यानंतर बघा किती सहज ही पुरणपोळी आपल्याला तव्यावरती टाकता आलेली आहे. तर दोन्ही बाजूने मस्तपैकी तूप टाकून छान याला शेकून घ्यायची. तर बघा किती सुंदर अशी ही पुरणपोळी तयार होते. अगदी सहज आणि सोपी पद्धत आहे. बोटाच्या साहाय्याने तुम्ही छान अशी पुरणपोळी तयार करू शकता. तर प्रत्येक वेळेस आपण तव्यावरती तुपाचा हात लावणार आहोत आणि त्यावरती पोळी छान ही खमंग भाजून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण ह्या पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. आणि पुरणपोळीला कलरसुद्धा बघा किती सुंदर असा आलेला आहे. तुम्ही या पद्धतीने कितीही मोठ्या आकाराची पुरणपोळी आणि पातळ करू शकता. अजिबात पुरणपोळी बिघडत नाही किंवा काही होत नाही. तर बघा पोळी इतकी सॉफ्ट झालेली आहे की हात लावताबरोबर पुरण हाताला लागत आहे. जर तुम्हाला पुरणपोळी हाताने करणं शक्य नसेल तर तुम्ही या सीटवरती तेल लावून त्यावरती एक उंडा ठेवून आणि बेलण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने याला पसरून घेऊ शकता. तर या पद्धतीने सुद्धा पुरणपोळी अगदी सहज तयार होते. तर दोन्हीही पद्धत खूप सोपी आहे. तर बघा बेलण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही पोळी लाटून घेऊ शकता. जिथे जाड असेल तिथे हाताच्या साहाय्याने पसरून घेऊ शकता. तर बघा ही सुद्धा अतिशय छान होते, अजिबात तुटत नाही आणि सहज निघते. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अगदी सविस्तर व्हिडिओ तयार केलेला आहे. कटाच्या आमटीचे साहित्य मी खाली देणार आहे, ते तिथे तुम्ही नक्की जाऊन बघा. तर या होळीसाठी पुरणपोळीचं ताट तयार आहे. कटाची आमटी, दूध, भात, भजे, पापड. तर असं मस्तपैकी ताट सजवून सर्व करा. माझ्याकडनं सर्वांना हॅपी होली.